हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्त, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या चुलत बहिणीचं लग्न झालं आणि तुमच्यासोबत हळदीचे, लग्नाचे, परत बिदाईचे सगळे व्हिडिओ मी शेअर केले. तुम्हाला ते खूप आवडलेसुद्धा. तर त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानते. आणि दुसऱ्या दिवशी, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आमच्या घरी भरपूर पाहुणे येणार होते. म्हणजेच माझे चुलत काका, काकू, त्यांचे मुलं, परत माझ्या आजी वगैरे सगळे येणार होते. तर त्यांच्या जेवणाची तयारी इकडे माझे आई बाबा आणि माझा चुलत भाऊ जो तिथे बसला होता आईबाबांसोबत भाजी वगैरे साफ करत होता, तर ते सगळे जेवणाची तयारी करत होते. आणि इकडे सकाळी 2 ते 3 भाकरी करायच्या होत्या. तर माझी वहिनी जी आहे ती लाटून अशा पद्धतीने भाकरी बनवते. तर छान वाटली ही पद्धत मला. पण आम्हाला कसं थापूनच भाकरी आम्ही करतो लहानपणापासून, ज्वारीच्या भाकरी स्पेशली. तर ही पद्धत मी तिच्याकडनं बघितली, तर मस्त ती करत होती. छान तिचा हात बसलेला आहे त्याच्यामध्ये आणि छान लाटून तिने भाकरी केल्या होत्या. आणि त्यानंतर भाजी वगैरे सगळे साफ केली आईने. आणि त्यानंतर जसं की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या आईला झाडं लावण्याची, वाढवण्याची प्रचंड आवड आहे. परंतु बिल्डिंगमध्ये कसं आपण जास्त झाडं नाही लावू शकत, त्यामुळे बाहेरचा जो एरिया आहे आपला बिल्डिंगचा, तर तिकडे माझ्या आईने काही लिंबाची झाडं वगैरे लावली होती, फुलांची झाडं. तर त्याला असं दररोज पाणी टाकण्याचं काम माझी आई करत असते. तिला खूप आवडतं झाड लावणं वगैरे. आणि त्यानंतर इकडे एक मिट्टू आला होता. <laughs> तर वरच्या मजल्यावरती एक मावशी राहतं, तर त्यांच्या घरामध्ये हा मिट्टू आहे. तर त्याला बघून प्रशिक खूप एन्जॉय करत असतो रोज. तर इकडे कमीत कमी 30 ते 40 लोकांचा स्वयंपाक जो आहे, इकडे माझी लहान बहीण आहे, तिला आम्ही लिटिल मास्टर शेफसुद्धा बोलतो. तर तिने आणि माझ्या आईने केला होता इतक्या जणांचा स्वयंपाक. त्या दोघींना बरोबर अंदाज आहे, कारण की माझी आई जी आहे ती खूप आधीपासनं जेवणाची जी ऑर्डर आहे ती घेत असते. लाडू असेल, पुरणपोळी असेल, भाकरी असेल, असे बरेचसे पदार्थ ती सेल करत असते बनवून आणि तिला बऱ्यापैकी ऑर्डर्ससुद्धा येतात आत्तासुद्धा. तर इकडे तिच्याच हाताखाली माझी बहीण जी आहे ती खूप उत्तम प्रकारे शिकून निघालेली आहे. खूप सुंदर स्वयंपाक बनवते ती. इंडियन पण बनवते, त्याचबरोबर चायनीज पदार्थसुद्धा ती अप्रतिम बनवते. आणि तिने प्रशिकसाठी सुद्धा 2-3 वेळा छान असा पिझ्झासुद्धा बनवला होता होममेड. तो पुढे मी तुम्हाला शेअर करेलच. तर इकडे पाहुणे आलेले आहेत आणि कालच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की प्रशिकचा हा मित्र, तर जिचं लग्न होतं तिचा हा सख्खा भाचा आहे, म्हणजे माझ्या चुलत भावाचा हा मुलगा आहे. तर ह्या दोघांची मस्त अशी मैत्री जमली होती आणि प्रशिक जो आहे तो त्याच्यासोबत खूप छान असं एन्जॉय करत होता.
तर पाहुणे यायच्या आधी आमचा सगळा स्वयंपाक जो आहे तो बनवून झाला होता आणि त्यानंतर आल्या आल्या सगळ्यांना जेवण वगैरे वाढलं आणि सगळ्यांसोबत आम्ही जेवण एन्जॉय केलं आणि खूप साऱ्या गप्पा टप्पा, लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या होत्या. तर खूप छान वाटलं आणि खरंच माहेरी आपण 2 दिवस जरी राहिलो ना तरी मन अगदी फ्रेश होतं, प्रसन्न वाटतं आणि हे 2 दिवस असे भुरकन निघून जातात ना, कोणालाच कळत नाही. मला वाटतं प्रत्येक मुलीसोबत हे असंच होत असेल. तर खरंच खूप छान वाटलं आणि छान आमचं जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर मग सगळ्यांच्या ओट्या ज्या आहेत त्या भरल्या आम्ही. आता वहिनीकडनं सगळ्यांच्या ओट्या आम्ही भरायला सांगितल्या, कारण की तीच आमच्या घरची आता गृहलक्ष्मी आहे असंही म्हणायला हरकत नाही आहे. तर मी तिला मदत करत होती. तर ह्या माझ्या काकू आहेत, ह्या सगळ्या माझ्या चुलत्याच आहेत आणि मग त्यांच्या मुली वगैरे. तर माझी एक चुलत बहीण आहे, तिचंही आता लवकरच लग्न आहे मेमध्ये पुण्याला. तर तिचीसुद्धा ओटी आईने भरायला लावली होती, कारण की ती पण आता नवीन नवरी होणार आहे. त्यामुळे आई म्हणाली की ती नंतर लवकर आपल्या घरी येईल नाही येईल, त्यामुळे तिचीसुद्धा ओटी भरा. तर तू पुढे तुम्हाला दिसेलच, जी जीन्समध्ये आहे तिचीसुद्धा आम्ही ओटी पुढे भरली होती. तर खरंच खूप छान वाटलं ह्या सगळ्या माझ्या चुलत्यांना भेटून वगैरे. खूप साऱ्या माझ्या लहानपणीच्या आठवणीसुद्धा त्यांनी मला सांगितल्या, ज्या की मला आता आठवतसुद्धा नाही आहेत, पण खरंच खूप छान वाटलं. आणि जेव्हा आपलं असं म्हणजे माझ्या आईची खूप आधीपासून सवय आहे, जेव्हा आम्ही अगदी कौल्याच्या पत्र्याच्या घरामध्ये राहत होतो तेव्हासुद्धा माझी आई अशाच प्रकारे प्रत्येकाचा पाहुणचार करणं. आणि माझ्या आईची एक खासियत आहे की आमच्या घरी कोणी का असेना, म्हणजे लांबचं पाहुणं असू दे, ओळखीचं असू दे, शेजारी असू दे, कोणीही आलं ना असं की आई त्याला उपाशी अजिबात नाही पाठवत. म्हणजे घरामध्ये जे काही आता अवेलेबल असेल ते अगदी गरम गरम बनवून त्याला खाऊ घालूनच आई पाठवते. आणि हीच आईची सवय जी आहे ना ते आमच्या पूर्ण नातेवाईकांमध्ये फेमस आहे. आणि ते माझे ज्या काही काकू वगैरे होत्या, माझे अंकल जे आहे ते सुद्धा तेच सांगत होते अगदी. तर खरंच खूप छान वाटलं. <laughs> आणि त्यानंतर सगळे निघाले होते आणि प्रशिकची सवय आहे की तो प्रत्येकाच्या अशाच पद्धतीने पाया पडतो मोठ्या व्यक्तींच्या. आणि तो सगळ्या माझ्या ज्या काही चुलत्या आहेत त्याच्या आजी लागतात सगळ्याजणी, तर सगळ्यांचे आशीर्वाद घेत होता तो. <laughs> त्यालासुद्धा खूप छान वाटलं इतके जणं घरामध्ये बघून. त्यानंतर सगळेजणं निघाले आणि नंतर कधी भेट होईल इतक्या जणांची एकत्र सोबत ते माहिती नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी अगदी आनंदाने एकमेकांना निरोप दिला आणि त्यानंतर सगळेजणं गेले. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, आमची लिटिल मास्टर शेफ माझी लहान बहीण जी आहे तिने प्रशिकसाठी छान असा पिझ्झा केला होता टेस्टी. आणि त्याला पिझ्झा जो आहे तो काजल माऊच्या हातचा खूप आवडतो. माझ्या लहान बहिणीचं नाव काजल आहे आणि तिने खूप सुंदर पिझ्झा केला होता. आणि दुसऱ्या दिवशी निघते वेळीसुद्धा त्याने हट्ट केला की नाही, मला काजल माऊच्या हातचा पिझ्झा खायचा आहे. तर 2 ते 3 वेळा तिने पिझ्झा केला होता प्रशिकसाठी. तर त्यानेसुद्धा खूप एन्जॉय केलं <laughs> आजोळची सुट्टी.
तर मैत्रिणीनं, तुम्हाला हा पूर्ण फॅमिलीने भरलेला व्लॉग कसा वाटला? आणि माझीसुद्धा आता माहेरची सुट्टी संपलेलीच आहे, उद्या मी निघणार आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला भेटणारच आहे. त्यामुळे उद्याचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगायला विसरू नका. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
त्याला किती घाई झाली आहे.
भेटूया लवकरच.
बाबू, भेटणार तुला.
बाय.
चल हॉलमध्ये चल, चल हॉलमध्ये आणून देते. हा श्यामल, काजल माऊ, चल. <laughs> आहा, पिझ्झा रेडी. ए बाळ.